Eid e Miladunnabi केवळ धार्मिक उत्सव नव्हे तर मानवता, शांतता व बंधुतेचा संदेश. सिंधी रेल्वे दिनांक पाच रोज शुक्रवारला शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव मोठ्या उत्साहात व श्रद्धेने साजरा करण्यात आला. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा होणारा हा दिवस केवळ धार्मिक पर्व नसून मानवता, शांतता, सहिष्णुता व बंधुतेचा संदेश देणारा आहे. जामा मस्जिदचे मौलाना यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले की हजरत मोहम्मद पैगंबरांनी सत्य, शांती, करुणा, समानता आणि बंधुतेचे जिवंत दर्शन घडवून मानवजातीस दिशा दिली. एकमेकांचा सन्मान व समाजातील सर्व घटकांमध्ये सहिष्णुतेची भावना जागवणे हेच ईद ए मिलादुन्नबीचे खरे साधन आहे, असे एहसानुल हक व बाउद्दीन मौलाना यांनी सांगितले. जामा मस्जिदचे देरून ईदगाहपासून बाजार चौक होऊन छोटी मस्जिदकडे मिरवणूक काढण्यात आली व तेथून जामा मस्जिद येथे मिरवणूक समाप्त करण्यात आली. मिरवणुकीदरम्यान बसस्टँड चौक येथे नेहमीप्रमाणे एकता क्लबद्वारे अल्पवाहाराचे कार्यक्रम ठेवण्यात आले. एकता क्लबचे पदाधिकारी राजूभाऊ तेलरांदे, नरेश भाऊ पेटकर, रवींद्रजी ढोबळे, जमीलभाई, जिलानीभाई, शकीलभाई व सदस्य उपस्थित होते. सर्वांनी एकमेकांना ईद मिलादुन्नबीच्या शुभेच्छा दिल्या. नंतर शहरातील प्रमुख मार्गांनी भव्य मिरवणूक काढण्यात आली. विदर्भ इलेक्ट्रिकल दुकानाच्या समोर सोनू, तन्वीर, असलमभाई, नदीम अभात यांनी आईस्क्रीम व केकचे वाटप केले. तसंच मिरवणूक बाजार चौकात आल्यानंतर इरफान चहा यांच्या दुकानाच्या समोर अल्पवाहाराचे वाटप करण्यात आले. त्यावेळी अरबाज कुरेशी, सोहेल कुरेशी, मुन्ना कुरेशी, मोना शेख, गुड्डू शेख, आशिफ खान, फिरोज खान, फिरोज बेरा, इसाक भाई, इम्रान शाहवाज, सोहेल सौदावर, सोहेल शाह, तौसिफ काजी, आरिफ रहीमभाई, आसिफ फरदीन, इर्शाद, बबलू पटेल यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.